हा परभक्षी आहे. परभक्षी म्हणजे काय की दुसऱ्यांना, दुसऱ्या अळ्यांना मारून खाणार आहे. हा? परजीवी म्हणजे बारीक बारीक ते जीव राहतात.
बरोबर.
तसं नाही, परभक्षी म्हणजे मारून खाणार.
परभक्षी.
तर एक रेड विड बग करून नाव याचं आहे, रेड विड बग. हा आपल्याला शेतामध्ये वाढवायचा आहे, जे की अळ्या वगैरे असतात ना, जसे की टमाटरला अळी, स्ट्रॉबेरीला अळी, कुठे पण अळी असेल तर ते पण मारून खाणार असतात, हा जिवंतच खातात. तर याचा वाढ करायची आपल्याला आहे, शेतामध्ये पैदास करायची आहे. याचं कल्चर म्हणून आपल्याला इकडची दोन जोडी भेटतील, एक नर ना फिमेल ना मेल, नर मादी घेऊन जायचे आहे इकडचे. त्यात आपल्याला तयार करण्यासाठी एक आपल्याला ते बकेट पाहिजे, भांडा.
प्लास्टिकचा टब.
याच्यामध्ये 1 किलो आपल्याला लाल माती टाकायची. 1 किलो लाल माती आणि याची दोन जोडी आपल्याला याच्यामध्ये टाकायची.
ते लार्वा डालते हैं.
हा, तो इसमें थोडा, याच्यामध्ये थोडे लार्वा टाकायचे, पण स्टार्टिंगला नाही. आपण याच्यामध्ये दोन पेर सोडले, म्हणजे एक जोडी सोडली ना 1 किलोमध्ये, तर ते मातीमध्ये आपण स्टार्टिंगला त्याला काय दिल्यानंतर 6 महिन्यामध्ये, 6 दिवसामध्ये त्याची अंडी तयार होतील. 6 महिन्यामध्ये म्हणजे 6 दिवसामध्ये ते अंडी तयार होतात. ते अंडीनंतर त्याची अळी तयार होते छोट्या छोट्या. अळ्या तयार झाल्यावर आपल्याला त्याला खायला द्यायचं आहे. खायला काय आपण देतो, ते कॉर्सिराचे ते अळ्या असतात ते, हे कॉर्सिराचे.
देखने के लिए ये भी.
हे टपामध्ये ठेवायचे.
आणि हे आपल्याला टपामध्ये टाकायचे. याच्यामध्ये ते अंडी देतात वाढवण्यासाठी. ते जे बग आहेत ना, याच्यामध्ये अंडी देतात. मग ते जेव्हा अंडी काढली आपण, अंडी काढून आपण काढू शकतो अंडी, किंवा त्याच्यामध्येच हॅच करून दिली तरी चालते. इसके अंदर ही हॅच करून दिया तो भी चलता है ना, बाहर हैच.
अंदर किया नहीं का?
निकालना बोले तो ऐसा पेटी प्लेट में निकालना, उसमें भी है.
इसमें भी हॅच होता है और याच्यामध्ये पण हॅच होते. मग याच्यामध्ये हॅच झाली तर काय नाही, हॅच झाल्यानंतर आपल्याला त्याला खायला काहीतरी द्यायचं. हा परभक्षी आहे म्हणून याला मध खायला द्यायची नाही. परभक्षीला काहीतरी कीटकच खायला देतं, म्हणून कॉर्सिराचे अळी द्यायला लागत. मग तिथे अळ्या द्यायच्या खायला, त्याची वाढ होत. वाढ झाल्यानंतर तो 6 महिने, 4 महिन्यामध्ये मोठा होतो. म्हणजे जो जो साईजला आहे ना, ते साईजला 4 महिने ते 6 महिने टाइम लागतो. तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये शेतामध्ये नेऊन सोडून द्यायचं. ह्यो आहे रेड विड बग. समजला?
समजला.
इकडे, इकडे सर, इकडे पण.
इकडे, इकडे, इकडे.
नाही घेतला.